नमस्कार मैत्रिणींनो, मकर संक्रांत जवळ येत आहे आणि आपण मकर संक्रांतीसाठी देवासमोर काढण्यासाठी आपण स्वस्तिक रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी मी ते पाच ते पाच ठिपके काढून घेतलेले आहेत आणि आपण आता काढायला सुरू करू. तर आपल्याला स्वस्तिक काढण्यासाठी इथून आपल्याला खालून इथपर्यंत जोडून घ्यायचे आहे आधी. त्यानंतर हे वरचे तीन ठिपक्यांना जोडून घेऊ. आता आपण ही इथपर्यंत जोडून घेऊ आणि ही अशी ही खालून वरती जोडून घेऊ अशी, ही अशी आणि ही अशी, ही अशी. आता आपण या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ, इकडे पण, इकडे पण आणि इकडे पण. आता आपल्याला इथे एक ठिपका ठेवायचा आहे, इकडे पण चारी बाजूला. आता आपल्याला या ठिपक्याला आणि या ठिपक्याला अशी ही रेष वाढवायची आहे, म्हणजे ही सरळ अशी जोडता येईल आपल्याला. हिला वाढवून घेतली अशी आणि हिला सरळ इथपर्यंत जोडायची आहे. आणि आता ही ह्या टिपका दिसतोय ना, या इथे जोडायची आहे. याप्रमाणेच इथे पण जोडून घ्यायचं आहे. ही रेष थोडी वाढवायची आहे आपल्याला आणि याला इथे जोडायची आहे आणि ही या ठिपक्याला. आणि ही रेष, हा ठिपका दिसतो इकडे, अशी सरळ जोडून घ्यायची आहे. ही पण अशीच.
इथे असे जोडून घेऊ. तर मी इथे लाल रंग घेतला आहे. इथे हिरवा रंग भरून घेऊ. इथे ऑरेंज भरून घेऊ. इथे गुलाबी भरून घेऊ. इथे पिवळा भरून घेऊ. इथे आपण पांढरा डॉट देऊन देऊ. इकडे इकडे असं करून घेऊ आपण चमच्याने. तर ही तयार झाली आपली सुंदरशी स्वस्तिक रांगोळी. तर अतिशय सुंदर आहे आणि काढायला दिसायला जरी कठीण वाटली तरी काढायला अगदी सोपी आहे. अतिशय सुंदर ही स्वस्तिक रांगोळी आहे.